मंडळी, आपल्या ठाण्यातील वाघबीळ येथे भरलं आहे नारी शक्ती उद्योजिका आयोजित भव्य दिव्य ग्राहक पेठ. येथे फक्त 250 रुपयांपासून विविध वस्तू उपलब्ध आहेत. हे एक्झिबिशन 7 मार्च ते 9 मार्च पर्यंत ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे. येथे अगदी परवडणाऱ्या दरात एक्सक्लुझिव्ह वस्तूंचं कलेक्शन मिळेल. यामध्ये समर स्पेशल प्युअर कॉटन कुर्तीच्या भन्नाट व्हरायटी आहेत आणि हो, महिलांसाठी आकर्षक असा साड्यांचा स्टॉल तर फारच कमाल आहे. यासह लहान मुलांचे कपडे, विविध खेळणी आणि पॅक फूड अशा अनेक गोष्टी मिळतील, तेही एकाच छताखाली. एवढी शॉपिंग केल्यावर भूक तर लागणारच, तर त्यासाठी देखील वेगवेगळ्या प्रकारचे फूड स्टॉल देखील आहेत, ज्याने तुमचं पोट पण भरेल आणि मनसोक्त शॉपिंग पण करता येईल. तुम्हाला देखील पॉकेट फ्रेंडली रेंजमध्ये शॉपिंगचा आनंद घ्यायचा असेल तर ठाण्यातील वाघबीळ विजयनगरी क्लब हाऊस समोर भरलेल्या या भव्य दिव्य ग्राहक पेठला आजच भेट द्या. काय मग, तुम्ही कधी येताय?